राष्ट्र सेवा दल व आदर्श विद्यामंदिर इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 20 एप्रिल 2024 ते 24 एप्रिल 2024 रोजी घेण्यात आलेल्या बालसंस्कार शिबिराचा सांगता समारोप मोठ्या उत्साहात संपन्न झाला. एकूण 50 शिबिरार्थींचा या शिबिरात सहभाग होता. प्रमुख अतिथी माननीय प्रतापराव होगाडे यांच्या शुभ हस्ते साने गुरुजींच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रम सोहळ्यास सुरुवात झाली. यावेळी त्यांनी राष्ट्र सेवा दलाच्या इतिहासाचा अनुभव सांगत विद्यार्थ्यांनी आता कसं वागलं पाहिजे यावरती मार्गदर्शन केले. यावेळी अखिल भारतीय राष्ट्र सेवा दलाचे माजी अध्यक्ष आदरणीय भरत लाटकर, संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय रमेश मर्दा, तसेच विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष माननीय DM Biradar, राष्ट्रसेवा दलाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सुनील पवार, विनायक सपाटे हे प्रमुख उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका गीता खोचरे यांच्या उत्कृष्ट नियोजनाने हे शिबिर व्यवस्थितरित्या पार पडले. सदर शिबिरामध्ये लाटीकाठी, एरोबिक्स, झांज, लेझिम, बर्ची, पथनाट्य, समतेची गाणी, मनोरंजनात्मक गाणी, नृत्य, वाचन, योगासने, विविध खेळ, पाककृती, अबॅकस यांचं उत्कृष्ट मार्गदर्शन करण्यात आले. सदर शिबिरामध्ये मार्गदर्शक म्हणून गीता खोचरे, शहजान मोमीन, नूतन चव्हाण, सुवर्णा कांडगावे, ताहिर शेख, साथी गणपती शिंदे, मंजिरी जोशी, गीता साळुंखे, नागेश चिल्लाळ, वैभवी सपाटे, विद्या सुतार, हरिकृष्ण अडकिल्ला, सुजाता वडर, महादेवी यड्रावकर, सरिता पांडव यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी विद्यार्थ्यांनी नृत्य, झांज, पथनाट्य, एरोबिक्स यांची प्रात्यक्षिके दाखवून उपस्थितांची मने जिंकली. शिबिरात पूर्णवेळ संयोजक म्हणून गीता साळुंखे व नागेश चिल्लाळ यांनी काम पाहिले. शाळेतला संपूर्ण शिक्षक वर्ग तसेच कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. यावेळी संपूर्ण पालकवर्ग, विद्यार्थी उपस्थित होते.